चला यांना.
जिथं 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 मारुती राय बाबा आपल्याला न्यायला.
आणि कठाडा दिसतोय वाटतं सज्जनगडचा ना. हे चाफळदास मारुती, तीन नंबर मारुती, यांना शक्ती दे चालायची बरोबर. हे चार नंबर मारुती, स्वामींनी जे अकरा मारुती बसवले त्यापैकी. हे पाच नंबर मारुती, शिंगणवाडी खडीचा मारुती. हे सहा नंबर मारुती, उमरज मारुती. हे बोरगाव मारुती.
त्याच्यामध्ये वाढ.
अजून खाली गाय आहेत वाटतं.
हम्म वर्षात.
या या या, काय नाही, ते मा गाय मारत नाही त्या.
साडणी निघाव का माहिती ना?
हा एक मारुती, मनपाडळे मारुती. हे आठ नंबर मारुती, पारगाव मारुती. ही सज्जनगडाची वेस. नऊ नंबर शिराळे मारुती. आणि हा सज्जनगडाचा कठडा
दडी पाडायची नाहीत का?
आणि ही वेस.
वरून आलेलं सोडते पूर्ण टायमिंग वाढ आता दिवस वाढला.
छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार शिवरायांनी या ठिकाणी भेट दिली होती. कडावरून आलेला आहे आणि खालून रस्ता आहे. यातील प्रवेशद्वार ठिकाणी हे मुख्य प्रवेशद्वार. ठिकाणी छत्रपतींचे जिरेटोप विक्रीसाठी असावेत. समर्थ महाद्वार.
ठिकाणी आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हे ठिकाणाहून हे आतमध्ये तिसरं प्रवेशद्वार दिसत आहे. जय जय रघुवीर समर्थ.
साडेतीनशे पायऱ्या झाल्या आता बघ.
अडीचशे पायऱ्या आहेत ना, अडीचशे म्हणले खाल्लं ते.
मोजले का तुम्ही?
घ्यायचा मसाला ताक, लिंबू सरबत, कोकम आहे. घरचं ताजा आणि फ्रेश ताक आहे बघा, घट्ट ताक.
ते या ठिकाणी गडावर हे पाण्याचा साठा आहे.
घ्यायचा दादा मसाला ताक, लिंबू सरबत, कोकम आहे. घरचं ताजा आणि फ्रेश ताक आहे बघा, घट्ट ताक आहे.
वरनं दर्शन होते पहिले, दर्शन झाल्याशिवाय काय.
लोकमान्य टिळक स्मृती गेट,
ते खालून इथून उडी टाकली तर काय नाव त्याचं? तो हा रामदास स्वामींनी त्याला खाली उडी टाकायला सांगितलं, काय नाव त्याचं? बरंच नाव स्वामी काय बरंच नाव आहे. वाटायचे
शेवटचं प्रवेशद्वार ना
शेवट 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 या डायरेक्ट त्या मंदिराच्या पुढं.
त्यांनी विचारले खायला काय होतं.
हे मुख्य कार्यालय.
फोटो तर पुढे, फोटो तर पुढे.
ठिकाणी हे दुकान वगैरे आहे दोन्ही बाजूला. सेवा मंडळ सज्जनगड, भक्तधाम आणि हे ऑफिस. स्वामी समाधी मंदिर समोरच्या बाजूला दिसत आहे आणि हे जय जय रघुवीर समर्थ.
हे सज्जनगड भक्तनिवास ठिकाणी गडावर मोठ्या प्रमाणात भक्तनिवास आहे. आणि कृपया
आजूबाजूला
पाण्याचा हौद, ते पाणी खालून आणलं असेल ना?
मोठी लावलं कारण प्रत्येक बाथरूमला हे सगळं इथून पाणी पुरवतं.
हां
टोटल सगळ्या गाड्या इथून पाणी जातं. आंघोळीला हे सगळं पाणी सगळं इथून जातं.
हां, भक्तनिवासला वगैरे सगळं पाणी.
हा, भक्त निवास आहे ना, हे सगळं पाणी
हां,
आपल्या फलटणला कसं टाक्या आहे इथलं पाणी सगळं.
लायब्ररी.
हे मुक्कामी लोक असतात ना, त्यांच्यासाठी पाणी. मेन ह्याच्यात जायचं आहे. तू आहे
नाही, एकच एकच आहे.
तिकडून पण आहे.
हा, एकच आहे.
हां, तू थोडंसं होतं.
इथं यांनी बसायला गेले, आधी नव्हतं हे.
काहीच नव्हतं हे.
आता वाढवले ते.
आता खूप डेव्हलप केलं.
आपुल्या पुरुषार्थ वैभवे बहुतांश सुखी करावे समर्थ रामदास स्वामी. श्री या अशोकनातील भोजन प्रसाद व्यवस्थेचा सुशोभीकरणासाठी वीस साताऱ्यातील प्रसिद्ध उद्योगपती प्रोकनर कोपर यांच्या कोपर कॉर्पो कंपनीच्या माध्यमातून देणगी पंचवीस लाख दिलेली आहे. ठिकाणी समर्थ चरित्रावली, पाठीमागील बाजूला हॉल आणि हे
चला, ए पलीकडून यायचं, पलीकडून
समाधी मंदिर.
हो, इकडे इकडे.
इकडून येऊ ना पहिलं. अरे ना
हे समाधी मंदिर आणि हे संस्था समाधी मंदिर रामदास स्वामीचा हा समर्थ महाप्रसाद गृह. श्री स्वामी समर्थ.
थोडं इकडं सरकल जरा.
गोंधळत होते ते अंगावर वस्त्र.
हो हो हो.
हे मला.
मी म्हणलं सगळं बरोबर येऊ.
प्रचंड एकत्र कॉलेज झालं की किंवा.